नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती. तर शासनाने आपल्याला eKYC करण्याबाबत जे परिपत्रक किंवा जे माहिती आपल्याला दिली आहे त्याबाबत मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. तर ज्याही शेतकऱ्यांनी eKYC केलेली नसेल त्यांनी eKYC करणं तात्काळ करणं गरजेचे आहे, कारण अनुदान पडायला चालू झालेलं आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अनुदान पडलेलं बी आहे आणि ज्यांना कोणाला त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही आहेत त्यांनी eKYC करणं अत्यंत जरुरी आहे, कारण eKYC केल्यानंतरच तुम्हाला पैसे पडणार आहेत. कोणत्याही मध्यस्थांच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पोहोचावा याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने eKYC प्रक्रिया सुरू केलेली आहे. आपली eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच शेतकरी एकवेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरतात. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर अशा प्रकारे शासनाची जी काय नोटिफिकेशन आहे ती आपल्याला समजली असेल आणि आता आपण जाणून घेऊ शकता की आपण आपल्या मोबाईलवरती कशी आपण आपली eKYC करू शकतो. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या वेळी लॉग इन करतानाच eKYC प्रक्रिया पूर्ण केली जाईल. स्वतःची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जे काय आपले टप्पे असतील ते तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, scagridbtmahit.org या आपल्याला लिंकवरती क्लिक करायची किंवा या वेबसाईटवरती जायचे आपल्याला. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, तुम्ही बघू शकता इथं शासनाचे आपल्याला नंतर तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता लॉग इन आणि त्याच्या खाली एक सेकंड नंबरचा ऑप्शन दिसत आहे. तुम्हाला दोन ऑप्शन दिसल्यानंतर तुम्हाला सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तुमचा हा झाला पहिला टप्पा. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला इथं मराठीमधून वितरण स्थिती या टॅबवर क्लिक करा. नंतर सेकंड नंबरला तुम्हाला त्याच्यावर आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला एक कॅप्चर कोड येईल, तो कॅप्चर कोड तुम्हाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला आधार नंबर कुठे टाकायचा आहे, हा पुढचा ऑप्शन असा आहे. तुम्ही सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा, नंतर कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि गेट आधार OTP या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि OTP आल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल सक्सेसफुल म्हणून. तर तुमचा अशा प्रकारे तुमची eKYC होईल आणि eKYC झाल्यानंतर तुम्हाला लगेच तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी अशा प्रकारे लास्टला दाखवतो, तुमचा अशा प्रकारे इंटरफेस दिसेल, याच्यामध्ये तुमची पूर्णपणे eKYC झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याही शेतकऱ्यांची eKYC राहिलेली असेल त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या. धन्यवाद.